ताठ मानेने उभे आहेत, पण 8 महिन्यापूर्वी त्या सिंधुदुर्ग राजकोटमध्ये मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला. अध्यक्ष महोदय, तो पुतळा ज्या पद्धतीनं पडला, भ्रष्टाचारामुळे पडला. अध्यक्ष महोदय, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या पुतळ्याचे अवशेष ज्या वेळेला माझ्यासारख्या माणसाने डोळ्यानं बघितले, अध्यक्ष महोदय, आजकालच्या बजेटमध्ये त्याला 36 कोटी रुपयाची तरतूद सरकारनं केली. सप्लिमेंटरी बजेटमध्ये 36 कोटी रुपयाची तरतूद करून त्या ठिकाणी पुतळा उद्या उभा राहणार आहे छत्रपतींचा, याचा आम्हाला अभिमान आहे. परंतु अवघ्या 8 महिन्यामध्ये उभा केलेला छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्रामध्ये केलेला पुतळा हा कोसळू कसा शकतो, पडू कसा शकतो? अध्यक्ष महोदय, याच्याबद्दल सरकार काही शोधकाम करणार आहे की नाही? याच्याबद्दल आमचे राज्यपाल महोदय खेद व्यक्त करणार आहेत की नाही? अध्यक्ष महोदय, हा माझ्या दृष्टीने महत्वाचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी बघायला गेलो त्या ठिकाणी, आमचे नेते गेलेच होते, त्यावेळच्या प्रकाराबद्दल मी आता बोलत नाही, पण मी बघायला गेलो. अध्यक्ष महोदय, तिथलं काम इतकं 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 निकृष्ट दर्जाचं काम आहे. तिथे जांभा दगड जो कोकणामध्ये मिळतो त्याचं फ्लोरिंग तयार केलेलं आहे. चालताना सुद्धा माणसाला ठेचा लागतात, इतक्या पद्धतीचं ते फ्लोरिंगचं काम आहे. अध्यक्ष महोदय, भिंती ज्या आहेत त्या भिंतींना असा हात लावला, तिथली सफेद वाळू वापरून त्या ठिकाणी त्या भिंती तयार केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, ज्या दिवशी त्या पुतळ्याचं अनावरण झालं त्या दिवशी शेजारच्या घरातून लाईट आणला गेला होता, तो पुतळा पडला म्हणून मी बघायला गेलो, तोपर्यंत तिथं तिथं लाईट सुद्धा अध्यक्ष महोदय आलेला नाही. सर्वसाधारणपणे अध्यक्ष महोदय, वारा हा पश्चिमेकडून पूर्वेला वाहतो, समुद्राकडून तो बाहेर वाहतो. पुतळा पडला होता कुठल्या साईडला? वास्तविक इकडून वारा येतो म्हटल्यानंतर तो इकडे पडायला पाहिजे होता, पण तो पुतळा तिकडे पडला होता. अध्यक्ष महोदय, एक एक अवशेष ज्या पद्धतीनं भग्नावस्थेमध्ये ज्या पद्धतीने विखुरला होता, पडलेला होता, हे बघितल्यानंतर मनाला अत्यंत वेदना झाल्या. अध्यक्ष महोदय, तर कुणी केला, कोणाच्या कारकिर्दीत झाला, काय झालं, पण ज्यांनी कुणी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासारख्या ठिकाणी भ्रष्टाचार केला त्यांना सरकार शासन करणार आहे की नाही? आणि तो पुतळा उभा करण्याबद्दल तुम्ही कराच, परंतु त्याबद्दल राज्यपाल महोदय काय खेद व्यक्त करणार आहेत की नाही, हा आपण विचार या ठिकाणी केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याचं एकंदरीत उत्पन्न जे आहे देशाच्या